चंद्रकांत आवटे यांचे निधन कोगनोळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील ज्येष्ठ नागरिक चंद्रकांत सखाराम आवटे व अठ्याहत्तर यांचे बुधवार तारीख दहा रोजी निधन झाले त्यांच्या पश्चात पत्नी मुलगा मुलगी सून नातवंडे असा परिवार आहे येथील माजी ग्राम पंचायत सदस्य साताप्पा आवटे यांचे वडील होत रक्षा विसर्जन शुक्रवार तारीख बारा रोजी सकाळी नऊ वाजता आहे महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर मुख्य बस स्टँड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी बांगड्या कॉस्मॅटिक्स लहान मुलांची खेळणी भेटवस्तू व्हॉनिटी बॅग पर्स मिळेल संपर्क संतोष चौगुले किर्लोस्कर न्यू गणेश बेकरी समोर बस स्टँड कोगनोळी एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा एकवेळ अवश्य भेट द्या स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसाइटी को घोरी हेवी मर आकर्षक ब्याज दर कमी कमी कागज पत्र जल्द कर्ज उपलब्ध कर्ज कमी ब्याज दर सोने तारण कर्ज होम लोन वाहन कर्ज शेषी कर्ज इंश्योरेंस व्यवस्था महिला बचत जटा कर्ज या अन्य सेवा सुविधा उपलब्ध है एक बया अवश्य भेद्या स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसाइटी लिमिटेड को मराठी 4.54 समूह मोर गोणी तालुका, तालुका निवारी पाणी